श्री प्रतिष्ठान गोरेगावच्या वतीने सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयात आरोग्य शिबिर संपन्न. पंचेचाळीस विद्यार्थी व पंधरा पालकांनी घेतला लाभ. श्री प्रतिष्ठान गोरेगावच्या वतीने छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे विद्यालयात सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी आरोग्य शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे माणगाव तालुका चिटणीस राजीव परांजपे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा गोरेगाव शहर अध्यक्ष सुयश मोने, माजी माणगाव तालुका उपाध्यक्ष कौस्तुभ वझे, माजी माणगाव तालुका सरचिटणीस जयेंद्र हरिभाऊ मुंडे, युवा कार्यकर्ते पार्थ साठे, मुख्याध्यापक गजानन पाटील, शिक्षकवृंद तसेच उपजिल्हा रुग्णालय माणगाव आरोग्य कर्मचारी अधिकारी, गोरेगाव लोणेरे येथील डॉक्टर्स व सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने विद्यालयात देशी औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली. विद्यालयातील प्रत्येक गरजू मुलासाठी निस्वार्थपणे उपचार पोहोचावे हा या कार्यक्रमामागचा हेतू असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. विद्यालयातील सर्व विद्यार्थी वर्ग तसेच त्यांचे पालक यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यांच्या विविध तपासणी करून औषधे देण्यात आली व गरजूंना पुढील उपचारासाठी वालावलकर रुग्णालय येथे पाठवले जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी गोरेगाव पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय सुर्वे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी माणगाव तालुका निजामपूर मंडल अध्यक्ष युवराज मुंडे, माजी माणगाव तालुका उपाध्यक्ष आनंद राजभर, समाजसेवक भावेश जोशी, ॲडव्होकेट नंदकुमार मराठे, गोरेगाव येथील उद्योजक निलेश केसरकर, समाजसेवक अक्षय मोरे, माजी महिला तालुका अध्यक्षा अश्विनी कडू, गोरेगाव येथील कृषीमित्र हर्षदा मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी doctor Vineet Pande, doctor Snehal Pawar, doctor Abhijit Kulkarni, Sai प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर संदीप भालके तसेच माणगाव तालुक्यातील वैद्यकीय कर्मचारी वर्ग, तालुका उपजिल्हा रुग्णालयातील दर्पण मोरे, संजय देसाई यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रांजल खामगावकर, अमिता खैरे, निलेश रोहित रातवडकर, महेश कडू, माणगाव तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी तसेच सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रे येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सरस्वती विद्यामंदिर वडघर मुद्रेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
सोडा. ठीक आहे. हा व्यायाम मानेचा व्यायाम. दुसरा व्यायाम, हे जे शोल्डर्स आहेत त्याला फक्त मागे फिरवायचं. असे उलटे नाही, असे.
आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.